नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Prasad Nagargoje Prasad G Tech YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, नुकताच पीएम किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या सतराव्या हप्त्यासोबतच राज्य शासनाच्या नव्या योजनेचा म्हणजेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सुद्धा हप्ता वितरित होईल. या दोन्ही योजनांचे हप्ते एकत्रित वितरित झाल्यानंतर शेतकऱ्यांना बी बियाणे खते खरेदी करण्यासाठी भरपूर मदत होईल अशी अपेक्षा होती, पण मित्रांनो असं झालेलं नाही. राज्य शासनाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी पुरेसा निधी नसल्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता वितरित झालेला नाही. तर मित्रांनो, नक्की हा चौथा हप्ता कधी वितरित होईल, शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये कधी मिळतील याच्या संदर्भातली महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी माझा हा व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे आमच्या अशाच नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नक्की कधी येईल याच्या संदर्भातली सविस्तर माहिती जाणून घ्यायला आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहित आहे, केंद्र शासनाच्या पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या धर्तीवर राज्य शासनाने सुद्धा मागच्या वर्षीपासून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची सुरुवात केल्यानंतर बरेच दिवस नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता वितरित होण्यासाठी विलंब लागलेला होता. ज्यावेळेस विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालं, विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनामध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी लागणारा निधी मंजूर करण्यात आला. एकूण चार हजार कोटी एवढा निधी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या एका वर्षासाठी मंजूर करण्यात आलेला होता. मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या एका हप्त्यासाठी दोन हजार कोटी निधी लागतो. मित्रांनो, पहिल्या हप्त्यासाठी सतराशे कोटी निधी वितरित करण्यात आलेला होता. तसेच दुसऱ्या हप्त्यासाठी सुद्धा अठराशे कोटीच्या जवळपास निधी लागलेला होता. मित्रांनो, तिसऱ्या हप्त्यासाठी पुन्हा निधी उपलब्ध करावा लागला. मित्रांनो, दुसरा आणि तिसरा हप्ता हा एकत्र शेतकऱ्यांना वितरित करण्यात आलेला होता. मित्रांनो, आता हा निधी संपलेला आहे, त्यासाठी निधी उपलब्ध करण्याची आवश्यकता आहे. आणि मित्रांनो, येत्या दोन दिवसामध्ये म्हणजेच सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस पासून विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू होणार आहे आणि या पावसाळी अधिवेशनामध्ये नक्कीच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी लागणारा जो निधी आहे त्या निधीची पुरवणी मागणी मंजूर केली जाईल. ज्यावेळेस नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी निधी उपलब्ध होईल त्यानंतर लवकरात लवकर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता आपल्या बँक खात्यावरती वितरित केला जाईल. मित्रांनो, येत्या दोन दिवसामध्येच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी निधी उपलब्ध केला जाणार आहे आणि सरासरी पंधरा दिवसाच्या कालावधीमध्ये नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती वितरित केला जाईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीची नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्यासंदर्भातली महत्त्वाची अपडेट होती. जर तुम्हाला मी दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या या व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.